दर्पणकार पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जीवनगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण सोहळा पिंपळगाव बहुला येथील वृंदावन हॉलमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला.
आपण ज्या काही साठ सत्तर लोकांची या ठिकाणी निवड केली, नानासाहेब ज्येष्ठ नागरिक असतील, काही अपंग कर्मचारी असतील किंवा काही गुणवंत शिक्षक असतील आणि विशेषतः पत्रकार, या सगळ्यांना एकत्रित बोलवण्याच्या हेतूने आणि त्यांचा सन्मान करण्याच्या हेतूने, कारण की या सर्वांचं या सातपूर भागामध्ये आणि विशेषतः प्रभाग क्रमांक दहा मध्ये एक चांगलं काम आहे, ज्या सगळ्यांचा आशीर्वाद आपला सर्वांना या ठिकाणी मिळणार आहे आणि त्याच अनुषंगाने आपण या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, आमच्या पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष आदरणीय गजानन शेलार यांचे या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोकजी चव्हाणके सर, जे काही दर्पणकार पत्रकार संघ जो आहे त्या संघाचे, त्याचबरोबर आजचे दुसरे प्रमुख अतिथी आमचे मार्गदर्शक या ज्येष्ठ नेते आदरणीय रामनाथ अण्णा शिंदे यांचे या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाची संकल्पना ज्यांनी मांडली आणि आज आपण या कार्यक्रमाचं आयोजन करत आहोत ते एरंडे आबा यांचे या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर उपस्थित सर्व पुरस्कारार्थी, मग त्यात नाना असतील, खताळे साहेब असतील, सर्वांचं, या सर्वांचंच आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. सर्वांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने व दर्पणकार पत्रकार संघाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
सातपूर विभागीय अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नांगरे यांच्या पुढाकारातून आणि दर्पणकार पत्रकार संघाच्या सहकार्याने हा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात समाजातील ज्येष्ठ नागरिक, वृत्तपत्र विक्रेते आणि पत्रकार बांधवांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. मोठ्या संख्येने नागरिक, महिला आणि स्थानिक मान्यवरांच्या उपस्थितीमुळे हा सन्मान सोहळा अधिकच देखणा ठरला.
कार्यक्रमाच्या व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे नाशिक शहराध्यक्ष गजानन शेलार, दर्पणकार पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष भीमराव एरंडे, सातपूर विभागीय अध्यक्ष प्रवीण नांगरे, ज्येष्ठ नेते रामनाथ शिंदे आणि धनंजय रहाणे हे मान्यवर उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान दर्पणकार पत्रकार संघाचे कार्यकारी अध्यक्ष अशोक चव्हाणके यांनी भूषवले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भीमराव एरंडे यांनी केले. प्रवीण नांगरे यांच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक करत पत्रकार शशिकांत निर्मळ यांनी मनोगत व्यक्त केले. तर मार्गदर्शनपर भाषणात गजानन शेलार यांनी संघटनेच्या एकात्मकतेचे आणि समाजातील सकारात्मक कार्याचे महत्त्व स्पष्ट केले.
आमच्या प्रवीणजींनी सांगितलं, खरं तर प्रवीणजी एक चांगला कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो. सातत्यानं त्यांनी कुठलंही काम सांगितलं तर नाकारलं नाही. रहाणे साहेबांनी आम्हाला एक हिरा या निमित्तानं दिलेला आहे आणि शिंदे साहेब आम्ही विसरणार नाही. तुमच्या मनात असेल ते आमच्या ध्यानात, टेन्शन घेऊ नका. परंतु आम्ही फक्त देण्यापुरते, आणण्यापुरते तुम्ही राहा, हे पण लक्षात ठेवा. आणि त्या पद्धतीनं पुढच्या काळामध्ये आपल्याला आणावं लागेल. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार आणि सन्मान घेतला. तुम्हाला तुम्ही तर आमचे वाटेकरी आहात, आम्हाला चांगल्या वाईट गोष्टी शिकवण्याचं काम हे तुम्ही केलेलं आहे. कदाचित तुमचा सन्मान करताना यांच्या मनामध्ये अतिशय आदराची भावना आहे. हे जे पुण्याचं काम चालू आहे हे काम सातत्य तुम्ही ठेवा, तुम्हाला शंभर टक्के या सर्वांचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
अध्यक्षीय भाषणात अशोक चव्हाणके यांनी पत्रकार आणि समाज कार्यकर्त्यांचे योगदान अधोरेखित केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दर्पणकार पत्रकार संघाचे सहसचिव सागर सानप, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर आंधळे, खजिनदार जगन्नाथ काळे, प्रदीप कापसे, अनिल शिंदे, कानिफ गडाख, सुदाम ढगे, मधुसूदन आव्हाड, नितीन डेंगळे यांनी पुढाकार घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक अध्यक्ष अभिमन्यू गुडघे पाटील, सचिन उशीर, पंकज नांगरे, निलेश बोडके, मनीष नांगरे, अमोल पाटील, राहुल पाटील, अजिंक्य घुगे, रोहित नांगरे, कृष्णा नांगरे आदींनी परिश्रम घेतले. तर आनंदी आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलेला हा जीवनगौरव पुरस्कार सोहळा सर्वांसाठी स्मरणीय ठरला.